भाजप राष्ट्रवादी युतीकडून शक्तिप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल. प्रीतम पाटील नगराध्यक्ष तर 24 नगरसेवक पदांसाठी उमेदवारांचे अर्ज दाखल. पेण नगरपरिषद निवडणूक 2025 साठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस असल्याने शहरात प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. विविध पक्षांचे उमेदवार मोठ्या संख्येने अर्ज दाखल करण्यासाठी हजर होते. भाजप राष्ट्रवादी काँग्रेस युती, शिवसेना शिंदे गट, आम्ही पेणकर विकास आघाडी, नगरविकास आघाडी, पेण शहर नवनिर्माण समिती तसेच अपक्ष उमेदवार अशा सर्वच गटांकडून उमेदवारांनी निवडणूक रणशिंग फुंकत उमेदवारी अर्ज दाखल केले. भाजप राष्ट्रवादी काँग्रेस युतीकडून खासदार धैर्यशील पाटील व आमदार रविशेठ पाटील यांच्या उपस्थितीत मोठ्या शक्तिप्रदर्शनातून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. नगराध्यक्ष पदासाठी प्रीतम ललित पाटील यांनी तर नगरसेवक पदासाठी युतीकडून तब्बल 24 उमेदवारांनी अर्ज दाखल केले. रॅलीदरम्यान कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून युतीचे सर्वच उमेदवार विजयी होतील अशी चर्चा शहरात रंगली. राजकारणात जोडणे महत्त्वाचे असते, तोडणे नाही असे सांगून जनतेसमोर आपण केलेल्या आणि करणार असलेल्या कामाचा लेखाजोखा मांडायचा असतो, असे खासदार धैर्यशील पाटील यांनी सांगितले.
भाजप आणि राष्ट्रवादी महायुतीकडून आणि अन्य मित्रांकडून त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या सहकार्यानं आज या ठिकाणी आम्ही 24+1 एवढे अर्ज इथे भरलेले आहेत आणि ज्या संख्येनं या रॅलीला प्रतिसाद पेणच्या जनतेनं दिला त्याच्यावरून निकाल अत्यंत स्वच्छ आणि स्पष्ट आहे. 24+1 या अशा परिस्थितीमध्ये, अशा स्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी विजयी होणार आहोत. ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पाठिंब्यामुळे पेण शहराच्या विकासासाठी मोठा निधी मिळाला आहे. बदललेली दिशा आणि आजची उपस्थिती पाहता आपल्या उमेदवारांचा विजय निश्चित आहे, असे आमदार रवी शेठ पाटील यांनी म्हटले.
ह्या निवडणुकीच्या अगोदर 5 वर्षात जी कामं केलेली आहेत ती न भूतो न भविष्यती. म्हणजे या शहराचा जेवढा विकास करायचा आहे त्या गेल्या 5 वर्षात आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी झुकतं माप दिलं आणि ह्या शहरातली जेवढी जेवढी कामं आहेत तेवढी मार्गत्वास लागली. त्याच्यामुळं ह्या निवडणुकीत आम्हाला फार मोठा काही त्रास घ्यावा लागेल असं नाही. आजच्या ह्या नुसत्या फॉर्म भरण्याच्या वेळेला जेवढी उपस्थिती बघून त्या चित्र सरळ स्पष्ट होते की काय होते ते. 24+1 हे आजही सांगतोय आणि उद्या पण 3 तारखेला बघा की हे एवढे लोक निवडून आलेले असतात.
निश्चितच दादांनी जसं सांगितलं, निवडणुकीत प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते की आपण सुद्धा जनतेसाठी काहीतरी करावं आणि उमेदवारीला सामोरं जावं. पण त्यात पण निवडणुकीत उमेदवार एक असतो, इच्छुक अनेक असतात, कोणाला तरी एकालाच ती संधी मिळते आणि त्यात जेव्हा एखाद्याला संधी नाही मिळाली म्हणून तो दुसरीकडे जरी गेला तर निश्चितच मी विनंती तर करणारच आम्ही की त्यांनी चांगला विचार करावा आणि त्यांनी पुन्हा एकदा आमच्या सोबत राहावं. आणि जर त्यांनी ही इच्छा मान्य नाही केली तर निश्चितच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने पक्षाने दिलेला उमेदवार हा भरघोस मतांनी विजयी करण्यासाठी आम्ही सर्व मंडळी प्रयत्न करणार.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार.